बघा, एका समभुज त्रिकोणाची बाजू दहा सेंटीमीटर आहे. या त्रिकोणाच्या परिमिती इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास त्या चौरसाची बाजू किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, गणित काय म्हणते की लक्ष द्या, एक समभुज त्रिकोण आहे असं गणित म्हणते, ज्या त्रिकोणाची बाजू किती आहे? दहा सेंटीमीटर. आता त्रिकोण समभुज आहे. समभुज या शब्दाचा अर्थ सारख्या बाजू असलेला, अर्थात ह्या सर्व बाजू लेकरांनो असणार दहा सेंटीमीटरच्या. ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या असतात त्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण असं म्हणतात. मग आता या समभुज त्रिकोणाची परिमिती किती हो? या समभुज त्रिकोणाची परिमिती हा प्रश्न, तेव्हा त्रिकोणाची परिमिती तीन गुणिला बाजू, अर्थात इथं समभुज त्रिकोण आहे म्हणून तीन गुणिला दहा अर्थात तीस सेंटीमीटर ही त्या समभुज त्रिकोणाची परिमिती आली. आता इतक्याच परिमितीचा, कितक्या, तर ह्या तीस सेंटीमीटर एवढ्याच परिमितीचा गणित म्हणते की चौरस काढल्यास, चौरस म्हणजे काय? इथं सुद्धा चौरस अर्थ असा की ज्याच्या चारही भुजा बाजू कडा सारख्या असतात त्याला चौरस असं म्हणतात. या काही गोष्टी पक्क्या लक्षात ध्यानात ठेवा. इतक्याच म्हणजे या ही झाली परिमिती या समभुज त्रिकोणाची, इतक्याच परिमितीचा म्हणजे एवढ्याच मापाचा किंवा एवढ्याच मापाच्या परिमितीचा चौरस काढल्यास त्या चौरसाची बाजू किती? लक्ष द्या बरं का. इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास, कितक्या परिमितीचा? समभुज त्रिकोणाची जी परिमिती आली इतक्याच परिमितीचा चौरस काढल्यास, अर्थात या चौरसाची परिमिती किती हो? तर इतकी म्हणजे ही तीस सेंटीमीटर चौरसाची. लेकरांनो, परिमिती काढण्याचं हे सूत्र इथं मांडा. चौरसाची परिमिती काढतो आपण चार गुणिला बाजू. लक्ष द्या, इथं त्रिकोणाची परिमिती तीन गुणीला बाजू का? इथं समभुज त्रिकोण आहे म्हणून आपण तीन गुणीला बाजू केलं. त्रिकोणाची परिमिती त्रिकोणाच्या सर्व बाजूंची बेरीज. लक्ष द्या, समभुज, विषमभुज, काटकोन त्रिकोण वगैरे वगैरे, विशालकोन त्रिकोण, वेगवेगळे त्रिकोण असतात. म्हणजे हे सूत्र का नव्हे नव्हे. इथं त्रिकोण समभुज आहे म्हणून तीन गुणीला बाजू. तसं त्रिकोणाची परिमिती काढण्याचं सूत्र काय तर त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. आता इतक्याच परिमितीचा हा चौरस म्हणजे या चौरसाची परिमिती ही तीस सेंटीमीटर. लक्ष द्या, इथं तीस सेंटीमीटर परिमितीच्या भागात चार गुणीला बाजू, तर त्या चौरसाची बाजू किती असा प्रश्न विचारला. इथं तीस सेंटीमीटर कड येताना हे चार भागीला स्वरूपात लेकरांनो मांडावे लागतात आणि हा भाग जातो सात पॉईंट पाच न. हे उत्तर सेंटीमीटर मध्ये का आलं तर ही परिमिती सेंटीमीटर मध्ये आहे. तर त्या चौरसाची बाजू किती, त्याचं उत्तर सात पॉईंट पाच सेंटीमीटर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे आणि त्रिकोणावरील उदाहरणे, काटकोन त्रिकोण, समभुज त्रिकोण, समांतर भुज त्रिकोण ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.